भवाब्धावपारे महादुःखभीरुः प्रपन्नः प्रकामी प्रलोभी प्रमत्तः कुसंसारपाशप्रबद्धः सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. ह्या अपार अशा भवसागरामध्ये मी पडले आहे. महान दुःखांनी भयभीत झाले आहे. मी कामी आहे, लोभी आहे आणि उन्मत्तही आहे आणि निरंतर तिरस्करणीय अशा प्रापंचिक बंधनांनी जखडलेली पण आहे. हे भवानी, आता तूच एकमात्र माझी गती आहेस, उद्धारकर्ती आहेस.